नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या 27 ऑक्टोबरच्या भागामध्ये मित्रांनो आजचा भाग सुद्धा एकदम धमाकेदार आहे. काय होतं, रम्याने जी काही सिनेमन कॉफी पार्थसाठी करून आणलेली असते तर ते सगळं आता रागारागात ती काव्या आता नंदिनीला सांगते. तर तेव्हा नंदिनी आता काव्याला सिनेमन कॉफी बनवायला शिकवते आणि काव्याने तर आता पार्थसाठी चक्क सिनेमन कॉफी बनवलेली सुद्धा आहे. आणि ती जेव्हा पार्थला नेऊन देते तर तेव्हा ती पार्थला खूप आवडलेली असते, पण पार्थ आता काव्याची फिरकी घेतो आणि त्यानंतर चक्क त्या छान अशा गोड सिनेमन कॉफीसाठी तिला रिटर्न गिफ्ट म्हणून आता पार्थ तिच्या नावचं टॅटू सुद्धा हातावर काढणार आहे. आणि टॅटू काढणार म्हटल्यानंतर काव्य त्याच्यावरती भडकतेच, कारण आता तिला तो क्षण आठवतो ज्यावेळेस जीवाने तो टॅटू काढलेला असतो आणि तिच्यासाठी तो जाळलेला असतो. तर दुसरीकडे आता नंदिनी चक्क तिला समजल्यानंतर की ऑक्शन होणार आहे आनंद निवास म्हटल्यानंतर ती धावतच त्या ऑक्शनमध्ये येते आणि ती ह्याला भास्करला विनवण्या वगैरे करू लागते, पण भास्कर एकदम तिला उलटसुलट उत्तर देतो आणि ऑक्शन तर होणारच असं तिला सांगतो. आणि त्यानंतर चक्क ऑक्शन सुरू सुद्धा होतं नंदिनीच्या डोळ्यासमोर आणि सर्वजण ऑक्शनमध्ये बोली लावत असतात. कोण 90 लाख लावतं, कोण 1 कोटी लावतं, कोण 5 कोटी लावतं. तर तेव्हा तिथे चक्क जीवा सगळ्यांच्या नंतर येतो आणि सगळ्यांच्या पेक्षा एकदम जास्त बोली 10 कोटीची लावतो आणि तेव्हा ती 10 कोटीची बोली लावून जीवा आता ऑक्शनमध्ये आनंद निवास विकत घेतो. तर मित्रांनो चला आजच्या या धमाकेदार भागाला सुरुवातीपासून बघूयात. जीवा कोणातरी ॲडव्होकेट राणेंच्या सोबत बोलत असतो. तो त्यांना म्हणतो की हो राणे साहेब, मला कळतंय नंदिनीचा आनंद निवास परत मिळवण्यासाठी मी काय किंमत मोजतोय ते. जेव्हा हे नंदिनीला कळेल ना तेव्हा तिला वाईट वाटेल आणि बाबा तर चिडतील माझ्यावरती, कारण त्यांचं या गोष्टींशी इमोशनल कनेक्शन आहे. पण मी काय करू, माझ्याकडे दुसरा कुठला पर्याय नाहीये आणि नंदिनीचा आनंद परत मिळवण्यासाठी ना मी वाटेल ते करायला तयार आहे, असं सांगून तो फोन ठेवून देतो. आणि बहुतेक मित्रांनो तो आता त्याच्या नावावर असलेली प्रॉपर्टी विकायच्या तयारीत आहे, कारण त्याला आनंद निवास कोणत्याही परिस्थितीमध्ये परत मिळवायचं असतं. तर आता दुसरीकडे नंदिनी बसलेली असते. इतक्यातच आता काव्या रागारागात तिच्या शेजारी येऊन बसते आणि ती रागारागात भाजी निवडू लागते. तर तेव्हा नंदिनी तिच्याकडे एकसारखी बघतच राहते आणि तिला म्हणते, काव्या अगं ए काव्या, अगं भाजी कुडायची आहे, चिरडायची नाही. तर काव्या आता तिच्या विचारातून थोडी बाहेर येते आणि तिला परत विचारते, काय म्हणालीस तू? तर नंदिनी सांगते, अगं भाजी चिरायची चिरडायची नाहीये, काय झालेलं आहे आणि तिचा बिचारीचा काय दोष आहे या सगळ्यामध्ये? तर काव्या तिला सॉरी असं म्हणते. तर आता नंदिनी तिला विचारते, काय झालंय, पार्थ आणि तुझ्यामध्ये वादाची ठिणगी पडली आहे का, एकदम भडका उडालेला आहे? तर काव्या एकदम हळू आवाजात म्हणते, भडका नाही, जाळ उडणार आहे जाळ. एक दिवस ना अक्षरशः कानाकडे जाळ काढणार आहे मी त्या रम्याच्या. तर नंदिनी म्हणते, अगं रम्याच्या, अगं मी पण तुझ्याबद्दल आणि पार्थबद्दल बोलते, इथं रम्याचा काय संबंध?
तर काव्या म्हणते एक्झॅक्टली, काही संबंध नाहीये ना. अगं मग त्या रम्याला सवयच आहे आमच्या आयुष्यामध्ये ढवळाढवळ करायची. अगं सतत जिथे तिथे नाक खुपसत असते, काय गरज आहे? अगं आमचं आयुष्य आहे ते, ती काही सिनेमन कॉफी नाहीये. असं ती सांगत असताना नंदिनी हसूच लागते आणि म्हणते अरे बाप रे, ज्वालामुखीच पेटलेला आहे, म्हणजे माहोल गरम आहे आणि त्याचं कारण रम्या आहे. तर काव्या म्हणते होय, अगं अशी डोक्यात गेले ना ती माझ्या, म्हणजे जी पार्थसाठी तिने जी कॉफी आणलेली होती ना तीच कॉफी ना तिच्या तोंडावरती फेकून मारावीशी वाटली मला. तर नंदिनी तिला म्हणते एक मिनिट एक मिनिट, अगं रम्या जरी पार्थसाठी कॉफी घेऊन गेली असली तरी पार्थ ती कॉफी प्यायले का असं तिनं विचारल्यानंतर काव्या नाही असं सांगते आणि ते त्यांनी ना उघडून सुद्धा बघितलं नसणार आहे त्या कॉफीकडे, म्हणून तर त्या रम्याचा तिळपापड झाला ना. तर नंदिनी तिला म्हणते म्हणजे एक गोष्ट तुला कळाली का, पार्थनी रम्याच्या तोंडावरती कॉफी फेकली नाही पण त्यांच्या मनामधला राग रम्यापर्यंत पोहोचला, कळालं का तुला? असं तिनं म्हटल्यानंतर काव्याला सुद्धा ते लक्षात येतं आणि ती म्हणते हो ग ताई, म्हणजे रम्याला तिची जागा दाखवून देण्यासाठी पार्थ देशमुखांनी सॉलिड शक्कल लढवली की. तर नंदिनी म्हणते हा एक्झॅक्टली, मग अगं हे शिक ना तू पार्थकडून, आपल्याला एखाद्या गोष्टीचा राग आला हे आपण एखाद्या छोट्या गोष्टीतून सुद्धा दाखवू शकतो. बरं मला एक गोष्ट सांग काव्या, पार्थना सिनेमन कॉफी आवडते, मग लग्नाआधी रम्याच त्यांच्यासाठी सिनेमन कॉफी बनवून द्यायची, तसंच आता सुद्धा तिने ना त्यांच्यासाठी सिनेमन कॉफी बनवली असेल, मग याचा तुला राग का आला असं तिने प्रश्न विचारल्यानंतर काव्या जरा भडकतेच आणि म्हणते का नाही येणार, का नाही येणार सांग. अगं पार्थने तिने केलेली कॉफी घेतली नाही आणि पुढे पुढे बोलत होते ती माझ्याबद्दल त्यांच्यासमोर, म्हणजे ती म्हणाली तुझ्यासाठी जळता दिवा हातात घेतला म्हणजे काय, काही मोठं दिव्य केलेलं नाहीये तिने. तर नंदिनी आता तिची फिरकी घेऊ लागते, म्हणजे असू देत ग, मग तू कशाला तिचं बोलणं एवढं मनाला लावून घेतेस, तू जे काही केलेलं आहेस ते पार्थच्या काळजीपोटी केलेलं आहेस, बरोबर आहे का नाही? तसंच रम्याने सुद्धा पार्थच्या प्रेमापोटी त्यांच्यासाठी काही करू नये, मग कॉफी तिने केली असेल, मग त्यात काय बिघडलं तुझं? तर काव्या अजून थोडीशी भडकते, म्हणते काय बिघडलं नाही म्हणजे काय, बिघडणारच. अगं ताई आता पार्थ देशमुखांचं आणि माझं लग्न झालेलं आहे, याचं भान नको का तिला? तर नंदिनी आता तिला डायरेक्ट विचारते का ग तुला आहे का भान? आणि असं तिनं विचारल्यानंतर आता काव्या थोडीशी थांबते. तर नंदिनी पुढं म्हणते पार्थच्या प्रेमापोटी किंवा मैत्रीच्या नात्याने तू सुद्धा सिनेमन कॉफी करून देऊ शकतेसच ना पार्थसाठी, असं तिने विचारल्यानंतर आता काव्या थोडीशी शांत होते आणि ती विचारात पडते. तर नंदिनी तिला म्हणते का काय झालं, शांत का बसलीस? अगं काव्या, पार्थ जर तुझ्यासाठी मोहिते सदनमध्ये पेस्ट्री आणून देऊ शकतात, तुझ्या आवडीचं उपवास असताना सुद्धा वेलची घातलेलं फ्रूट सॅलड तुझ्यासाठी करू शकतात, तर तू त्यांच्यासाठी सिनेमन कॉफी नाही करू शकत? असं तिने विचारल्यानंतर आता काव्या त्या गोष्टीचा विचार करू लागते आणि म्हणते क्या बात आहे ताई, अगं ताई अगदी सॉलिड चपराक मारल्यासारखं समजावून सांगितलंस, अगं डोळे उघडलेस माझे, आणि आता तू बघच ताई, आता खुद्द ही काव्या देशमुख पार्थ देशमुखांसाठी सिनेमन कॉफी बनवणार आणि अशी सिनेमन कॉफी बनवेल ना की पार्थ देशमुखांना वेड लागेल असं म्हणून ती चाललेली असते. तर नंदिनी तिला थांबवते आणि म्हणते, अगं ए, वेडे वगैरे होणार असतील तर नको करूस सिनेमन कॉफी. तर काव्या म्हणते, माझी नंदिनी ताई आणि तिचे जोक्स, असं म्हणून ती उठते आणि म्हणते, चला ट्राय तर करते, असं म्हणून ती थांबते आणि परत खाली बसते. तर नंदिनी तिला विचारते, अगं काय काय झालं काय? तर काव्या सांगते, प्रॉब्लेम आहे. तर तेव्हा नंदिनी विचारते, काय झालं आता? तर काव्या म्हणते, अगं तसं येतं मला बरंच काही, अगं श्रीखंड वगैरे बनवलेलं होतं मी, पण सिनेमन कॉफी कोणी ट्राय केलेली आहे? कोणाला माहिती आहे सिनेमन कॉफी कशी करायची असते? अगं नावच एवढं अवघड आहे ना सिनेमन कॉफी, मग बनवायचं सुद्धा अवघडच असेल तर? अगं केलेच नाहीये कधी, आता काय करायचं? तर नंदिनी म्हणते, अगं टेन्शन कशासाठी घेतेस, मी आहे ना. तर काव्या लगेचच तिला विचारते, तुला येते का? तर नंदिनी म्हणते, अगं लग्नाआधीच मला कळालेलं होतं की पार्थना सिनेमन कॉफी आवडते, मग नाही का मला आरुषीने कॉफी करायला शिकवलेली होती. अगं मी पार्थसाठी कॉफी शिकले, पण माझ्या नशिबी चहा पिणारा मुलगा आला, पण कदाचित आता तुला शिकवावी लागणार असेल, म्हणूनच तेव्हा मी कदाचित सिनेमन कॉफी शिकले असेन, असं तिने म्हटल्यानंतर काव्या म्हणते, हो हो मे बी. तर नंदिनी म्हणते, आणि काय योगायोग आहे माहिती का तुला, आता मी कशी पार्थसाठी तुला सिनेमन कॉफी शिकवतेय, सेम अगदी तसंच तुला आवडावं म्हणून माझ्याकडून वेलची घातलेलं फ्रूट सॅलेड त्यांनी शिकलं होते. तर असं तिने सांगितल्यानंतर काव्या आश्चर्यचकित होते आणि म्हणते, काय? आणि ती थोडीशी हसते आणि विचारते, परत विचारते, अगं तू शिकवलं होतंस त्यांना फ्रूट सॅलेड करायला? तर नंदिनी सांगते, हो. तर काव्या म्हणते, हा अच्छा शिकवलंस तू आणि क्रेडिट घेऊन जातो तो पार्थ देशमुख, वा वा हे छान आहे. आणि तरीच मला जरा डाऊट आलेला होता, कारण ते वेलची घातलेलं फ्रूट सॅलेड होतं ना, आणि ते वेलची पावडर बघूनच मला डाऊट आलेला होता. आणि हे सिक्रेट पार्थ देशमुखांना कसं बरं माहिती, मला वेलची पावडर आवडते वगैरे, पण म्हटलं जाऊ दे, पार्थ देशमुखांना नाराज नको करायला. तर नंदिनी म्हणते, पण आता जर तू सिनेमन कॉफी नाही केलीस ना तर मात्र पार्थ देशमुख नक्कीच नाराज होतील. तर काव्या आता परत विचारते, अगं ताई सांग ना मला लवकर कशी करायची सिनेमन कॉफी. तर नंदिनी म्हणते, अगं एकदम सोपं आहे, काय करायचं माहिती का, एका मगमध्ये कॉफी पावडर घ्यायची, दालचिनी पावडर घ्यायची, थोडीशी साखर घ्यायची, थोडंसं पाणी घ्यायचं आणि बीटरने ना छान बीट करायचं फोम येईपर्यंत. दूध गरम करायला ठेवायचं, उकळतं दूध मस्तपैकी त्याच्यामध्ये टाकायचं, मग सिनेमन कॉफी तयार. कळालं का? असं तिने सांगितल्यानंतर काव्या म्हणते यस, आणि आता माझ्या डोक्यामध्ये सॉलिड फिट झालेलं आहे, आता ना mission cinnamon coffee start, thank you ताई, असं म्हणून ती आता तिथून निघून जाते. तर नंदिनी आता म्हणजे इकडे भाजी निवडत निवडत असताना न्यूजपेपर सुद्धा वाचत असते आणि ते तेव्हा न्यूजपेपर आपल्या हातामध्ये घेते तर त्याच्यामधून एक पॅम्पलेट खाली पडतं आणि नंदिनी आता ते पॅम्पलेट आपल्या हातामध्ये घेते तर चक्क त्या पॅम्पलेटवरती आनंद निवास ऑक्शन सेल असं लिहिलेलं असतं आणि ते बघितल्यानंतर तर नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो. तर इकडे आता भास्करने वसूला फोन केलेला असतो आणि त्याने सगळं काही वसूला सांगितलेलं असतं. तर तेव्हा वसू पण दचकते आणि भास्करला विचारते, अरे काय सांगतोस, आज आनंद निवास ऑक्शन सेल आहे आणि तू हे मला आत्ता सांगतोयस आणि मला एक गोष्ट कळत नाहीये, तू ती जागा विकतोच का आहेस? तर तेव्हा भास्कर सांगतो, अगं दुसरा पर्याय नाहीये, सरकार ना ती आता जागा गव्हर्नमेंट हॉस्पिटलसाठी रिझर्व्ह करणार आहे आणि माझा जो इन्व्हेस्टर आहे ना त्याला याची माहिती नव्हती आणि त्याचं नुकसान होऊ नये म्हणून तो ही जागा विकत आहे. तर तेव्हा वसू म्हणते, नाही ठीक आहे, तू कर ऑक्शन आणि तसंही नंदिनीकडून ती जागा हिरावून घेतली आहे ना यातच माझा आनंद आहे, पण एक काम कर, तू ती जागा कोण विकत घेतंय हे मात्र नक्की मला सांग. तर तेव्हा भास्कर म्हणतो, हो नक्की सांगतो, असं म्हणून तो आता फोन ठेवून देतो. इतक्यातच आता जोराने दरवाजा उघडून इकडे रम्या खोलीमध्ये येते आणि रागारागात म्हणते, काव्या समजते काय स्वतःला? तर वसू तिला विचारते, अगं एक एक मिनिट, झाले तरी काय? तर रम्या सांगते, अगं आई मी पार्थसाठी सिनेमन कॉफी घेऊन गेलेले होते, ती आली मध्ये आणि म्हणते कशी आमच्या रूममध्ये ना जाऊ नकोस. तर वसू विचारते, आमच्या रूममध्ये? तर रम्या म्हणते, अगं तेच तर, अगं आई तिला आज रूम आपली वाटायला लागलेली आहे, उद्या पार्थ आपला वाटायला लागला तर? तर वसू तिला सांगते, अगं पार्थ तिला कधीही आपला वाटणार नाही, तो जर आपला वाटला असताना तर डिवोर्स देण्यापर्यंत मजल गेली नसती तिची. अगं रम्या तिच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नकोस, गुरुजी काय म्हणाले होते ना तेवढं लक्षात ठेव. तर आता तेव्हा रम्याला तो क्षण आठवू लागतो जेव्हा गुरुजींना तिने विचारलेलं असतं, गुरुजी तुम्हाला फ्युचर दिसतं ना? तर तेव्हा गुरुजींनी सांगितलेलं असतं की हो, तू आणि पार्थ लग्नाची वस्त्र नेसून स्वकुशीने मांडवामध्ये बसलेला आहात, पार्थच्या हातामध्ये तुझ्या गळ्यात घालण्यासाठी मंगळसूत्र आहे, सर्व मंडळी समोर तुमच्यावरती अक्षता टाकण्यासाठी उभी आहेत. तर तेव्हा तर रम्या ते आठवल्यानंतर खुश होते आणि वसूला म्हणते, हो आई अगं तू बरोबर बोलतेस, गुरुजी म्हणालेले होते माझं आणि पार्थचं लग्न होणार. तर वसू म्हणते, अगं मग फक्त तेवढंच लक्षात ठेव आणि आज तसंही नंदिनीचं काम तमाम होणार आहे असं त्याने सांगितल्यानंतर रम्या विचारते, अगं म्हणजे काय? तर तेव्हा वसू सांगते, अगं म्हणजे नंदिनीच्या आनंद निवासचं आज ऑक्शन होणार आहे. तर ते सांगितल्यानंतर रम्या सुद्धा खुश होते आणि म्हणते, अगं काय सांगतेस? तर वसू म्हणते, आता ना पाळी काव्याची, काव्याचं काम तमाम करायला ना नियतीनेच काहीतरी आपली मदत करायला पाहिजे. तर आता दुसरीकडे त्यांनी कॅफेमधला सीन दाखवलेला आहे. सुनीता आता तिच्या वेट्रेसला बोलावून विचारते, मी सांगितलेल्या कामाचं काय झालं? तर तेव्हा ती वेट्रेस म्हणते, कसलं काम मॅम? तर तेव्हा सुनीता म्हणते, अगं असं का करतेस तू रेश्मा, तुला CCTV footage recover करायला सांगितलेलं होतं ना मी, त्यावर काय अपडेट आहे? तर तेव्हा ती सांगते, हो मॅम, काम सुरू आहे आणि उद्या परवापर्यंत फुटेज मिळेल आपल्याला. तर सुनीता म्हणते, हो पण लवकरात लवकर मला ते फुटेज हवं आहे आणि मला लगेचच अपडेट कर, असं म्हणून तिला जायला सांगते. आणि मनात म्हणते, मानिनीने ना काव्याचा भोळा चेहरा बघून तिला माफ केलं, पण मी मात्र काव्याच्या चेहऱ्यामागचा मुखवटा काढूनच दाखवेन, यावेळी ना मी मानिनीला तिच्या सुनेचा खरा चेहरा दाखवेनच, असं ती बोलत असते. तर आता इकडे घरामध्ये त्यांनी इकडचा जीवा आणि नंदिनीचा सीन दाखवलेला आहे. तर नंदिनीने ते ऑक्शन सेलचं पॅम्पलेट बघितल्यानंतर ती धावत जीवाकडे येते आणि त्याला विचारते, अहो जीवा हे काय आहे?
आनंद निवासचं ऑक्शन होत आहे. हे पॅम्पलेट मला आता पेपरमध्ये सापडलेलं आहे खाली आणि तुम्ही मला शब्द दिला होतात की आनंद निवास परत मिळवून द्याल आणि आनंद निवासच्या ऑक्शनचं पेपरमध्ये छापून येईपर्यंत तुम्ही काही सुद्धा करत नाही आहात, असं ती आता बोलत बोलत असताना रडू लागते. तर तेव्हा जीवा तिला शांत करायचा प्रयत्न करू लागतो, म्हणतो अगं एक मिनिट एक मिनिट जरा शांत हो, माझं ऐकून तर घेशील. तर तेव्हा नंदिनी म्हणते अजून मी काय ऐकायचं आहे आणि किती ऐकू मी तुमचं, आणि तुम्हाला हे पॅम्पलेट बघून धक्का नाही बसला का? तुम्ही मला शांतपणे ऐकून घे, काय म्हणताय? अहो आता माझा आनंद निवास थोड्या वेळात कोणा दुसऱ्या कोणाच्या तरी दावणीला बांधलं जाणार आहे. तर तेव्हा जीवा तिला परत थांबवतो आणि म्हणतो अगं एक मिनिट माझं तू ऐकून तरी घे प्लीज. अगं प्लीज पॅनिक होऊ नकोस, अगं एवढं काही सुद्धा झालेलं नाहीये, अगं हा फक्त एक कागदाचा तुकडा आहे अगं. तर नंदिनी म्हणते काय म्हणाला तुम्ही, हा फक्त एक कागदाचा तुकडा आहे? अहो याच कागदाच्या तुकड्यावरती लिहिल्याप्रमाणे माझ्या काळजाचा तुकडा, माझा आनंद निवास आज आता काही वेळानंतर विकला जाण्याचा घाट घातला जातोय आणि तुम्हाला हा फक्त कागदाचा तुकडा वाटतोय. तर तेव्हा जीवा परत म्हणतो अगं हो, कारण या कागदाच्या तुकड्यामध्ये तेवढी ताकदच नाहीये की तो तुझ्यापासून तुझा आनंद निवास वेगळा करेल. तर तेव्हा आता नंदिनीच्या लक्षात येतं आणि ती थांबवते जीवाला, म्हणते एक एक मिनिट, म्हणजे ऑक्शन होणार होतं हे तुम्हाला आधीपासून माहिती होतं आणि तुम्ही लपवलं का माझ्यापासून? अहो आधीच तुमच्या लपवाछपवीमुळे इतके प्रॉब्लेम्स झालेले आहेत, तरी सुद्धा अजून एक गोष्ट लपवताय तुम्ही माझ्यापासून. अहो मला वाटते तुम्हाला फक्त लपवाछपवी करायची सवयच लागलेली आहे. काल सुद्धा तुम्ही रात्री कोणाशी तरी बोलत होतात की आमच्या हिला काहीच माहिती नसतं म्हणून, ते याच विषयी होतं ना, बोला बोला आता. तर तेव्हा जीवा म्हणतो अगं हेच नाही, हेच असं नाही पण याच्याशीच रिलेटेड होतं. तर नंदिनी विचारते याच्याशी रिलेटेड म्हणजे काय? अहो आता याच्याशी रिलेटेड म्हणजे आणखीन काय लपवताय तुम्ही माझ्यापासून? अरे देवा, मी बरोबरच होते, म्हणजे माझा तुमच्याबद्दल जे मत झालं होतं ना ते अगदी करेक्ट होतं. असं ती बोलत असताना जीवा तिला जोराने ओरडून थांबवतो, म्हणतो बास झालं बास झालं, आता यापुढे ना मी फक्त जे बोलेन ना तेवढंच ऐकायचं तू. अगं हे सगळं काही मीच घडवून आणलेलं आहे अगं, त्यामुळे खरंच ना टेन्शन घेण्यासारखं काही नाहीये. आणि हो, ज्या चुका मला करायच्या होत्या ना त्या मी ऑलरेडी करून झालेलो आहे. यापुढे ना फक्त तुला दिलेला शब्द पाळणार आहे मी. आज कुठल्याही परिस्थितीत आनंद निवास तुला परत मिळेल, असं त्यानं सांगितल्यानंतर नंदिनी आता त्याच्याकडे वळून बघते आणि म्हणते अहो जीवा हा सिनेमा नाहीये, तुम्ही एकसारखं काहीतरी बोलून चमत्कार घडायला. अहो माझं चुकलं, मी तुमच्यावरती विश्वास ठेवला, आता यापुढे ना मी तुमच्यावरती कधीच विश्वास ठेवणार नाही, बास झालं, आता जे काही करायचं आहे ना ते मी करेन, असं म्हणून ती आता रागारागाने तिथून निघूनच जाते. तर जीवाचा नाईलाज झालेला असतो. तर इकडे आता काव्या किचनमध्ये आलेली असते आणि ती पार्थसाठी सिनेमन कॉफी बनवत असते. तर तेव्हा मानिनी तिथं येते आणि काव्याला विचारते अगं काव्या तू इथे आणि तू काय करतेस? तर तेव्हा काव्या आता आनंदात सांगते पार्थ देशमुखांना सिनेमन कॉफी प्यायची तलब झालेली आहे, तेच करते. तर मानिनी तिला म्हणते, अरे वा, पण तुला तर सिनेमन कॉफी करता येत नव्हती ना? तर काव्या सांगते, पण काय करणार, पार्थ देशमुखांना सिनेमन कॉफी आवडते, म्हटलं एकदाच काय ते शिकून घ्यावं, असं म्हणून ती हसू लागते आणि सांगते, ताईने शिकवली मला, त्यामुळे आता प्रयोग सिनेमन कॉफी सुरू. तर तेव्हा मानिनी म्हणते, अगं तू प्रयोग करतेस म्हणजे प्रयोग फसला तर मग काय माझ्या मुलाला तू फसलेली कॉफी देणार आहेस? तर तेव्हा काव्या म्हणते, देईन, त्यात काय एवढं. आणि मुळात ना मानिनी काकू, मी कॉफी तुमच्या मुलासाठी नाही तर माझ्या नवऱ्या, असं म्हणून ती थांबते आणि तिच्या लक्षात येतं आणि ती गप्पच होते. तर तेव्हा मानिनी तिच्याकडे बघतच राहते आणि हसते आणि म्हणते, अगं बोल की, तुझ्या नवऱ्यासाठी करतेस असंच म्हणायचं होतं ना तुला. ठीक आहे ठीक आहे, चालू देत तुझं आणि नवऱ्याचं तुझ्या कॉफी प्रकरण हे चालू देत, आणि माझी लाडकी सून कुठं आहे असं तिला विचारते. तर तेव्हा काव्या म्हणते, आ म्हणजे नंदिनी ताई तुमची लाडकी सून आहे तर. तर तेव्हा मानिनी म्हणते, अगं नाही म्हणजे तसं नाही, बरं दुसरी लाडकी सून. तर तेव्हा काव्या आता हसू लागते, मग म्हणते आता कसं? तर मानिनी म्हणते, अगं खरंच पण नंदिनी दिसली नाही मला, बाहेर सुद्धा नव्हती. तर तेव्हा काव्याला सुद्धा काही माहिती नसतं. तर दुसरीकडे आता ऑक्शनची तयारी होत असते आणि तेव्हा भास्कर राजनला म्हणत असतो, thanks Rajan, तुझ्यामुळे मी त्या जीवाला माझ्या हातची बाहुली बनवू शकलो. आणि असं ते दोघे बोलत असतात. इतक्यातच आता नंदिनी तिथं येते आणि चक्क भास्कर समोर हात जोडते आणि म्हणते, भास्कर काका प्लीज प्लीज थांबवा हे सगळं काही, अहो माझ्या आनंद निवासचा लिलाव होताना मी हे नाही बघू शकत, काका प्लीज प्लीज थांबवा सगळं. तर तेव्हा भास्कर तिला म्हणतो, अगं नाही बघू शकत ना, मग आलीस ना तशी जा ना परत निघून, आणि तसंही तुला आता आनंद निवासचा रस्ता विसरावाच लागणार आहे. तर तेव्हा नंदिनी म्हणते, नाही असं बोलू नका हो. तर भास्कर म्हणतो, हो जा घरी जा तू आता. आणि कसं आहे ना, आपल्या काळजाच्या तुकड्याचा लिलाव होताना बघून आपल्याच काळजाचे आणखीन तुकडे होतात. अगं नंदिनी, मी तुझ्या फिलिंग समजू शकतो. तर तेव्हा नंदिनी त्याला म्हणते, कुठे काय समजून घेताय तुम्ही, आनंद निवास मधल्या लोकांचा आनंद हिरावून घेतलात तुम्ही, ही चांगली गोष्ट नाहीये काका, प्लीज प्लीज मी हात जोडते तुमच्या पुढे, हवं तर ना दुसरं काहीही मागा तुम्ही, खरंच दुसरं काहीही मागा, पण माझं आनंद निवास मला परत करा, त्याला काही होऊ देऊ नका प्लीज. तर तेव्हा भास्कर आता परत निर्लज्जासारखं बोलतो, हो का, असंच का, अगं मी खरंच दुसरं काहीतरी मागितलं होतं तुझ्या नवऱ्याकडे, पण त्याने माझ्यावरती हात उचलला. तर तेव्हा नंदिनी म्हणते, पण मी हात जोडते ना काका तुमच्या पुढे, प्लीज माझ्या आनंदाचा माझ्या सुखाचा असा सौदा करू नका तुम्ही. तर तेव्हा भास्कर ओरडतो, म्हणतो, सौदा तर होणारच आहे नंदिनी, आणि तेही तुझ्या डोळ्यासमोरच. असं त्यांचं आता इकडे चालू असतं. आणि इकडे अखेर आता काव्याने पार्थसाठी सिनेमन कॉफी तयार करून आणलेली असते आणि ती आता पार्थजवळ येते आणि त्याला म्हणते, देशमुख हे घ्या तुमची सिनेमन कॉफी. तर तेव्हा पार्थला तर आश्चर्याचा धक्काच बसतो आणि तो डोळे मोठे करून बघतच राहतो आणि तिला विचारतो, हे तुम्ही बनवलेली आहे स्वतः? तर तेव्हा काव्या हो असं म्हणते. तर पार्थ आश्चर्य आनंदाने म्हणतो, काय काय सांगताय काय काव्या? तर तेव्हा काव्या म्हणते, म्हणजे अहो ट्राय केलेली आहे, बघा ना कशी वाटते.
तर पार्थ म्हणतो, अहो कशी झाली म्हणजे काय, तुम्ही बनवले म्हणजे छानच झालेली असणार आहे. तर काव्या परत म्हणते, अहो ट्राय तर करा. तर तेव्हा आता पार्थ ती कॉफी ट्राय करत असतो आणि काव्याला थोडंसं टेन्शन येतं आणि ती मनात म्हणते, या बोक्याला कॉफी आवडेल ना, आणि नाही आवडली तर, असं ती मनात बोलत असते. आणि तेव्हा पार्थ कॉफीची टेस्ट घेऊन बघतो. तर काव्या आता त्याला विचारते, काय हो सांगताय ना कशी झाली आहे ते? तर तेव्हा पार्थ परत एक सिप घेतो आणि थोडं थांबा असं परत तिला म्हणतो. तर तेव्हा काव्या विचारते, काय झालं, आवडली नाहीये का कॉफी, बरी झाली नाहीये का? तर तेव्हा पार्थ म्हणतो, बरी? अहो बकवास झाली कॉफी, बकवास, याला कॉफी म्हणतात का? मी असली घाणेरडी कॉफी मी आयुष्यात प्यालेलो नाहीये. अहो दुधात पाणी आहे का पाण्यात दूध आहे? बरं ते सिनेमन कसं टाकलंय ते, शी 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 शी, एवढी वाईट कॉफी, बाप रे. असं त्यानं म्हटल्यानंतर काव्या चक्क रडूच लागते. तर आता इकडे ऑक्शनच्या ठिकाणी भास्कर एकट्याला सांगतो, लाव रे ते प्रोजेक्टर. आणि तेव्हा प्रोजेक्टर चालू केल्यानंतर तिथे प्रोजेक्टरवरती सगळं काही आनंद निवासचे फुटेज दाखवू लागतात आणि तिथे जीवा सुद्धा असतो, नंदिनी सुद्धा असते आणि सर्वजण असतात. तर तेव्हा भास्कर म्हणतो, वा वा वा, काय वास्तू आहे नाही, आपल्याला हवी हवीशी वाटणारी, आपल्याला हवीशी वाटणारी अशीच ही वास्तू आहे. आणि तुझा जीव का गुंतलाय ना त्यामध्ये, तर त्या वास्तूकडे बघून कळतं आणि किती आठवणी आहेत ना तुझ्या इथल्या, असं म्हणून तो आता तिला चिडवत असतो. तर तेव्हा नंदिनी तर रडत असते. आणि त्यानंतर आता गणेश उत्सवचा सीन दाखवत असताना भास्कर म्हणतो, अरे रे रे, हा ना गणेश उत्सव ना आनंद निवासचा शेवटचा असणार आहे असं तुम्हाला वाटलंही नसेल, पण ना जीवाला माहिती होतं. बघ बघ आता इथल्या लोकांना जीवाने एका हाताने घास भरवला आणि दुसऱ्या हाताने त्यांच्या पुड्यामधलं ताटच हिसकावून घेतलं, असं तो सांगत असताना नंदिनी अजून रडू लागते. तर इतक्यातच पिऊन तिथे येतो आणि भास्करला सांगतो, सर ऑक्शनसाठी लोक आलेली आहेत. तर तेव्हा भास्कर म्हणतो, अरे वा वा, उत्तम झालं, बोलो बोलो सगळ्यांना बोलो आणि या जागेचा सौदा आज करूनच टाकूयात, असं तो बोलत असताना ऑक्शन मधले जे कोण कोण घेणार असतात ते सर्वजण आता आतमध्ये येऊ लागतात आणि नंदिनी त्यांच्याकडे बघतच राहते आणि तिला खूप त्रास होत असतो. तर मित्रांनो आजच्या भागामध्ये एवढंच आणि पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत पार्थ आता काव्याला म्हणतो, अहो तुम्ही इतकी छान कॉपी मला बनवून दिलीत, तुम्हाला ना मी काहीतरी रिटर्न गिफ्ट द्यायचा विचार करतोय. तर तेव्हा काव्या विचारते, काय देणार आहात? तर पार्थ म्हणतो, तुमच्या नावाचं ना टॅटू काढतो मी हातावरती. तर तेव्हा काव्या थोडीशी भडकते आणि म्हणते, please stop this nonsense, tattoo म्हणजे आयुष्यभराची खूण होऊन बसतं ते, मग ते जाळावं लागतं, असं ती म्हणता म्हणता थांबते. तर तेव्हा पार्थला तर काही कळतच नाही आणि तो धक्क्यानेच तिच्याकडे बघू लागतो, कारण काव्याला आता जीवाने जो तिच्या नावाचा टॅटू काढलेला असतो छातीवरती तो क्षण आठवलेला असतो. तर आता इकडे ऑक्शन सुरू झालेलं असतं. तर तेव्हा बोली लावायला सुरुवात होते. एक जण 90 लाखाची बोली लावतो, तर दुसरा आता 1 कोटीची बोली लावतो, तर दुसरा आता 5 करोडची बोली लावतो. तर इतक्यातच दुसरीकडून 10 करोडची बोली लावून चक्क जीवा तिथे येतो आणि जीवाला बघितल्यानंतर नंदिनीला तर धक्काच बसतो आणि जीवाने 10 करोडची बोली लावलेली असते आणि ही तर सगळ्यांच्या पेक्षा खूप जास्त असते आणि त्याला बघितल्यानंतर भास्करला सुद्धा धक्का बसतो आणि जाधवला सुद्धा धक्का बसतो. तर मित्रांनो, जीवा तर आता वेषांतर वगैरे करून काही आलेला नसतो आणि त्याने डायरेक्टच ते 10 करोडचा चेक वगैरे तो घेऊन आलेला असतो. आणि आता नेमकं काय होणार ते आपल्याला उद्याच्या भागामध्ये कळेलच. तोपर्यंत आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा.